शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> Agro India गुरुमधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण जी मागच्या वेळेस अपडेट दिली होती कापूस भावाबद्दल, तर परत एकदा आपण एक नवीन <coughs> कापसाची अपडेट जी आहे <coughs> ती या ठिकाणी घेऊन आलोय. आणि खास तर म्हणता येईल की आनंदाची बातमीच शेतकऱ्यांसाठी आहे. जशी मागच्या वेळेस आपण सुद्धा शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली, तशी परत एकदा आपण एक शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना परत एकदा आनंदाची बातमी देणार आहोत की कापसाच्या भावाबद्दल काय काय घडामोडी होत आहे, कापूस भावामध्ये काय काय बदल होऊ शकतात, एकंदरीत वातावरण काय आहे कापसाच्या भावाबद्दलचं. जसं मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस व्हिडिओ बनवला, मला वाटतं एक 7 ते 8 दिवस झाले असतील आपण एक व्हिडिओ घेतला होता. त्यावेळेस जनरली कापसाचे भाव 6,500 ते 7,000 होते आणि त्यावेळेसच आपण अपडेट दिले होते की 8 ते 9 हजाराच्या दरम्यान भाव जातील. साधारण 8 ते 8,500 दरम्यान भाव जातील, 9 हजारापर्यंत पण जातील. पण 8,000 प्लस भाव ज्यावेळेस जातील तर त्यावेळेस तुम्ही निर्णय घेऊ शकता की आपल्याला कापूस विकायचा की कापूस ठेवायचा. या विषयावरती आपण व्हिडिओ घेतला. परत एकदा आपण शेतकऱ्यांना एक नवीन अपडेट द्यावा, काय काय घटना घडताय, काय काय होत आहे. तर कापसामध्ये थोडंसं 2 दिवस मंदी आली होती, परत एकदा जी तेजी आहे, कारण निवडणूक होती मधल्या काळात, आचारसंहिता लागलेल्या होत्या, बरेचसे मार्केटसुद्धा बंद होते, सण होते, या दृष्टिकोनातून थोडेसे मार्केटसुद्धा बंद होते. परत एकदा मार्केट आता सुरू झालेलं आहे, नवीन अपडेट येत आहे. गटांचे जे रेट जे पहिले 52,000 होते ते 50,000वर गेले होते, आता परत एकदा 52,000वर येत आहे. 100-200चा फरक गठांमध्ये पडतोय, गठनामध्ये, सरकीमध्ये भावामध्ये फरक पडतोय. तेलामध्ये तर आपल्याला माहितीच आहे काय भाव आहे. त्यामुळे हे जे अपडेट आहे, हे अपडेट होताना आपल्याला दिसत आहे. त्या अपडेटचा परिणाम हा कुठेतरी आपल्या कापसाच्या भावावरती सुद्धा दिसून येईल आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी जर म्हणाल तर खूप चांगले अपडेट <clears throat> नवीन नवीन येत आहे. जसजसं निवडणूक आटपते, आता पंचायत समिती झडपी सुद्धा लागते आणि पंचायत समिती झडपी ही ग्रामीण भागातल्या जेही शेतकरी असतील, नागरिक असतील, त्यांच्या जवळच्या निवडणुका आपण म्हणू शकतो. जर ग्रामपंचायत नंतर जर कुठल्या निवडणुका जवळच्या असतील तर त्या म्हणजे पंचायत समिती झडपीच्या, आणि त्या कुठेतरी आकर्षित करण्यासाठी सरकार कापसाबद्दल आणि जे पिकं आहेत त्याच्याबद्दल चांगले निर्णय घेताना दिसेल, हे आपल्याला निश्चितच अपडेट दिसत आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन आनंदाच्या बातम्या येतील आणि त्यासुद्धा आपण आपल्या चॅनलच्या द्वारे शेतकऱ्यांपर्यंत अपडेट करू. आजची तर अपडेट असे, अकोटमध्ये जवळजवळ 8400 पर्यंत दर जे आहे अकोट मार्केटला गेलेले आहे. जिल्हा अकोला जे कापसाचं हब आहे, सगळ्यात मोठं मार्केट आहे. हिंगणघाटला देखील 8400 पर्यंत दर गेलेले आहे. इतर मार्केटला जे दर आहे ते मिक्स आहे. काही ठिकाणी 7700, काही ठिकाणी 7800, तर काही ठिकाणी 8000, काही ठिकाणी 8200. ट्रान्सपोर्टिंग ज्या प्रमाणात ज्या मार्केटच्या हिशोबानं लागतंय. आता बरेचसे गुजरात सेंधवाला माल देत आहेत, बरेचसे जे व्यापारी आहेत ते अकोटला देत आहेत, बरेचसे शेतकरी बाहेर, म्हणजे जे ट्रान्सपोर्ट लागतोय, दूर अंतर किती आहे त्यानुसार रेट प्रत्येक शेतकऱ्याला मिळत आहे. त्यामुळे तुमची जर कॅपॅसिटी असेल, तुम्ही थांबू शकत असाल कापसाबद्दल, तर थांबलेलं तुम्हाला परवडू शकतं. एक रेट हे वाढण्याचे संकेत हे नक्की आपल्याला दिसत आहे. आपण त्या प्रमाणात अपडेट हे आपल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी देतोय का जेणेकरून भावामध्ये काय बदल होत आहे आणि शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल. कारण चालू वर्षी मुळात कापसामध्ये उत्पादन घटलंय, मुळात लागवड सुद्धा कमी झाली आहे, शेतकऱ्यांचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात. कारण पूर्ण वर्षभर जर विचार केला तर मे पासून ते नोव्हेंबरपर्यंत पाऊस चालू होता, म्हणजे अख्खं वर्षामध्ये 6 महिने पूर्णपणे पाऊस होता. त्या पावसामुळे जे अपेक्षित उत्पादन होतं ते आलं नाही आणि जे थोडंफार आलं ते पहिलं भिजलेलं होतं. त्यामुळे नवीन येणारे जे अपडेट आहे कापसाबद्दलचे ते चांगले राहणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडीशी आता प्रतीक्षा करावी. त्या प्रतीक्षेनुसार आपला कापूस विकायचा की आपण ठेवायचा, हा थोडासा आपल्या आसपासच्या मार्केटच्या डिसिजनने आपण थोडासा निर्णय हा आपल्याला घ्यायचा.